आज विस्थापित विरुद्ध प्रस्थापित असा लढा का द्यावा लागतोय याचा विचार करणं गरजेचं आहे समाजात पसरलेली जातीची आणि धर्माची नशा थांबवणं गरजेचं आहे यामुळे मानवता नष्ट होत आहे ब्रिटिश काळातील कायदे बदलण्याकरता आमचा विरोध नाही मात्र संविधान समता न्यायाच्या दिशेने कायदे बदलणं गरजेचं आहे असं मत ज्येष्ठ समाजसेविका मेधा पाटकर यांनी व्यक्त केलं मानवी हक्क संरक्षण जागृती संस्था जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स जिल्हा प्राधिकरण पुणे यांच्या वतीने जागर मानवी हक्काचं अभियान पुस्तक प्रकाशन व पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन घोले पंडित जवाहरलाल नेहरू सांस्कृतिक भवन येथे करण्यात आलं होतं यावेळी प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश महेंद्र महाजन भारतीय घटनातज्ञ प्राध्यापक डॉ उल्हास बापट वरिष्ठ दिवाणी न्यायाधीश डी जे पाटील प्राचार्य डॉ सुधाकर जाधवर अॅडव्होकेट शार्दूल जाधवर विकास कुचेकर अण्णा जोगदंड डॉक्टर बबन जोगदंड आदी उपस्थित होते आमच्या दृष्टीने प्रत्येक दिवस हा मानव, मानव अधिकार दिवस आहे आणि मानव अधिकार हे कायद्याने दिलेले अधिकार संविधानिक अधिकार याच्यापेक्षाही उच्च दर्जाचे अधिकार प्रत्येक मानवाला तो नागरिक म्हणून मतदाता बनतो परंतु हक्कदाता बन तो, हक तो प्रत्येक मानव असतो आणि जगण्याचा अधिकार सर्वात महत्वाचा अधिकार आहे या संविधानावरती हात ठेवून शपथ घेऊन जनप्रतिनिधी जर निघून गेले तर मग कोण पाहणार की आज बहुसंख्य लोकांना काय भोगावं लागतं ते त्यामुळे जगण्याचा अधिकार म्हणजे शिक्षणाचा आवास पाणी ऊर्जा रोजगार या सगळ्याचा अधिकार आहे भोजनाचा अधिकार आहे आणि त्यामुळे आम्हाला वाटतं की आजही अमृत महोत्सव साजरा होत असला तरी अमृत काल काही आलेला नाही आणि त्यामुळे जनतंत्रच्या प्रत्येक स्तंभाला आम्ही कवटाळत असतो हो घेरत नसतो केवळ आम्ही संवादशीलता अपेक्षित करत असतो आम्ही जनतांत्रिक प्रक्रिया अपेक्षित करत असतो मग विकासाचं नियोजन असो की कुठलाही श्रमिकांचा हक्क असो त्यामुळे कायदे कसे बदलतात कुठल्या दिशेने बदलतात धोरणं कुठल्या दिशेने या सर्वावरती लक्ष ठेवा म्हणून संघर्षच नाही केवळ निर्माणाचं कार्यही करावं लागतं मला वाटतं की ह्या अशा कार्यक्रमांचं फार महत्त्व आहे आणि ज्यांना पुरस्कृत करतायत त्या सगळ्यांना पुरस्कृत करणं म्हणजे त्यांचं कार्य पुरस्कृत करणं आणि त्यातून इतर युवांना इतरांना सुद्धा प्रेरणा मिळते पुढे जाण्याची हा आमचाही अनुभव आहे त्यामुळे आम्ही या कार्यक्रमाचं का स्वागत करतो संस्था संयोजकांचं जाधव इन्स्टिट्यूट पण त्याच्यामध्ये आहे या सर्वांचं अभिनंदन एक मानवाधिकार दिनानिमित्त दरवर्षी दहा डिसेंबरला जादूर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि मानवी हक्क संरक्षण व जागृती संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आपण हा कार्यक्रम घेत असतो ज्या मान्यवरांनी विविध क्षेत्रामध्ये अत्यंत चांगल्या दर्जाचं काम केलेलं आहे अशा मान्यवरांना आपण त्याच्यामध्ये पुरस्कृत करत असतो तर मानवी हक्क संरक्षण जागृत जी संस्था आहे या संस्थेच्या वतीनं अनेक वर्षांपासून हा एक कार्यक्रम त्या ठिकाणी घेतला जातो ज्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर मुलांच्या शिक्षणामध्ये जो मानवी हक्कांचा जो विषय आहे याच्या संदर्भात ते काम करत आहेत अनेक बोगस शाळा बोगस कॉलेजेस बोगस डिग्रीज हे मोठ्या प्रमाणावरती पुण्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी चालू आहेत आणि अशा ज्या बोगस शाळा आहेत बोगस महाविद्यालय आहेत बोगस युनिव्हर्सिटीज आहेत बोगस जे लोक डिग्रीज त्या ठिकाणी देत आहेत या लोकांना समोर आणून विद्यार्थ्यांना त्यांच्यावरती होणाऱ्या अन्यायापासून वाचवण्याचं काम ही संस्था त्या ठिकाणी अत्यंत मोठ्या प्रमाणावरती काम करते आणि म्हणून मी काम करत असताना जादोर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट देखील त्यांच्यासोबत काम करते जादोर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचं जादोर कॉलेज ऑफ लॉ ऍडव्होकेट शार्दुल सुलाकरराव जाधोवर कॉलेज ऑफ लॉ ह्या दोन्हीही कॉलेजेस यांच्या संयुक्त विद्यामाने हा कार्यक्रम त्या ठिकाणी चालतोय आणि मला सांगताना फार आनंद वाटतो की विविध गावांमध्ये देखील आपण फ्री लिगल एड कॅम्प्स त्या ठिकाणी चालवतोय जेणेकरून गोर जे गोरगरीब शोषित दलित वंचित आदिवासी समाजामधून जे लोक येतात ज्यांना आपल्याला चांगल्या पद्धतीनं त्यांचे जे काय त्यांच्यावरती अन्याय झालेले असतील ज्यांच्याकडे पैसे नसतील ज्यांना मार्गदर्शनाची चांगल्या दर्जाची गरज आहे अशा गोरगरीब लोकांना आपण चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन करण्याचं काम आपल्या संस्थेच्या वतीनं आणि या ह्युमन राईट्स फाउंडेशनच्या वतीनं त्या ठिकाणी करत असतो आणि म्हणून आज अशाच सगळ्या ज्ञानी लोकांना आपण एकत्रित करून हा मेळावा त्या ठिकाणी येतो धन्यवाद